बाहुबली आहे.
नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ता इंट्रोडक्शन फक्त मी देतोय, बाकीचे डिटेल्स आहे ना चकुली आणि श्रवण देणार आहेत. सो व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, मी माझं भाषण दिलं, सो let's begin.
भाषण दे समोर. आता ह्याच्यावर लोकं जेवतात आणि देवाला नैवेद्य देतात.
काल जावं ना, आली लहर की यायचं, गाडीत बसायचं, बॅग भरायची आणि यायचं गावाला. पाहायला काय गेलात? हो, एकटा झालोय.
पाहिलं का
पाहायला काय गेलात? अरे बापरे, सावकाश. कुठे गुरांना पाणी पाजत जात आहे? बरं बरं. अरे आपला कंटेन राहून गेला. हे पोरांनो, हे चला चला. त्याचं नाव काय, त्याचं नाव काय, त्याचं गाव काय, त्याचं काम काय का?
गाव गाव कुठे टपक?
अरे म्हणजे ते जस्ट डायलॉग. ओके, हां चल लवकर सांग कुठं ते, मला दिसत पण नाही. खाली उतरा जरा, मेहनत घ्या जरा. हां,
ह्याच्यावर लोक जेवतात, देवाला नैवेद्य देतात.
कशावरती? त्याचं नाव सगळ्यात पहिलं नाव सांगा त्याचं.
I don't know. हे
You don't know. चवईचं झाड म्हणतात, चवईचं झाड किंवा चवईचं पानं.
चवळीचं झाड. हा, चवळीचं झाड, चवळीचं पान, चवळीचं झाड.
चवईचं पानं. ओके, ते कशासारखं असतं?
आई गो, इकडे डोंगर
अरे काय तुम्ही वाटवायला लावला. अरे सांग ना चकुली यार.
आई
हे बघा, हे आहे ना, ही जी झाडं दिसतात ना, केळीसारखी झाडं दिसत आहेत, बट ती केलीची झाडं नाही आहेत, ती झाडं आहेत चवईची. ओके, सो यांचा वापर काय असतो, ही केळीसारखी दिसतात.
खाली डोंगर.
आता ती बघा तिकडे तिकडे हे आमचं घर आहे आणि तिथे केळीची झाडं आहेत. सो पानं सेम असतात, या दोघांमध्ये फरक एवढा असतो, त्यांची साईज असते. ह्यांची म्हणजे केळीची पानं झाडं उंच वाढतात आणि हे उंच वाढत नाही आहेत.
भाई बघा तेव्हाच मला
ओके, आणि ह्याच्यावरती त्याच्यावरती केळी लागतात आणि ह्याच्यावरती सुद्धा लागतात फळं केळीसारखी, same as it is, but ती खात नाही आपण. लोक काही काही ठिकाणी भाजीसुद्धा करून खातात, पण मी तर नाही खाल्लेत आजपर्यंत. पण आम्ही ह्याचा यूज काय करतो जेवणासाठी, हे पाण्यात ना जेवणासाठी यूज करतो. आणि जेवण म्हणजे जेवणासाठी आता काही लोक खूप कोकणाच्या बाहेरून असतील ना, तर त्यांच्यासाठी मी डीपली सांगेन की जेवणासाठी म्हणजे ह्यांची भाजी करून जेवणात खात नाही, ह्याच्यावरती जेवतो आम्ही. फॉर एक्झाम्पल हे असं घेतो, ह्याच्यावरती भात, डाळ, भाजी, लोणचं, पापड वगैरे वगैरे ते एक यूज करतो, किंवा अदरवाईज देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी.
जेवतात.
सो अशा प्रकारे ही व्हिडिओ होती चवळीच्या पानांबद्दल. ॲक्च्युली ही खरंच यार, हे बघा उंबील, कोणी बोलली ना की उंबील चावतात म्हणून, हे बघा उंबील चावतोय बघा असा, पाहिला बघा, पाहिला तो कुठे आला, हा बघा आला वरती. आला तेव्हाच ती जाऊ दे जाऊ दे मरू दे, चावेल चावेल.
अरे त्याला चावेल.
तेव्हाच ती चकुली तिथून मधीच व्हिडिओ काढता काढता मधून पळून गेली. सो काय करतेस तिकडे? पाण्यात पाणी घेते, काय करते बघ चकुलीचा आपला कंटेंट झालेला आहे, त्याच्याबरोबर कोकणातल्या पोरांची मजा बघूया आपण. कसलं काय?
पाणी घेतलंय, पानामध्ये पाणी घेतलंय.
अरे ला, अच्छा, हे मस्त वाटतं ग दिसायला पण मस्त दिसतं. ते कसलं पान आहे?
त्याच पान आहे.
काय चकुली तुला माहित नाही?
खाज लागते.
तिरीचं पान आहे ते, तिरीचं पान. ओके, सो कासव खायचा ना.
कासवाला पण
हा, सो चकुली म्हणते कासव. आता आमच्या विहिरीत कासव नाही आहे, बट जेव्हा कासव असायचा,
एकदा आम्ही एकदा सोडलेला, दोन सोडले.
होता आमच्याकडचं एक बारका आणि एक मोठा सोडलेला होता नाही.
हां, मग ते काय आलं, पळून गेले ना.
अरे तो पळून गेले.
हां, तेव्हा मुशीला जाळी नव्हती. हाताबरोबर दाखवू का? नको, चला ठीक आहे. ती व्हिडिओ आता खूप मोठी होईल. सो ह्याच्यानंतर मी ती व्हिडिओ टाकतो.
आमच्या भाषण सुरुवात केली.
पूर्ण विहिरीचं सर्व हे वातावरण दाखवतो. आणि तिला तिथे मुशी आहे, मुशी म्हणजे काय. आणि साप आलाय चकोली, साप आलाय तिथला.
आणि एक
बघ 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 जरा.
मी बोलते इथं कुठं आलं?
नाही नाही, आलाय का बघ, श्रवण आलाय?
नाही आलाय.
नाही ना, ओके ठीक आहे. सो आपण त्या व्हिडिओमध्ये आपण वेट करूया.
Not I not I.
Not आईंग, okay ठीक आहे. सो सापसुद्धा तिथे मुशी देतो. सो ती व्हिडिओ ह्याच्यानंतर अपलोड करतो. त्याच्यामध्ये सर्व हे वातावरण दाखवलं थोडंफार. आता फास्ट बोलतोय ना, सो
आणि एक चिरवी दाखवणार पण ती मेले.
ओके ओके, मेलेल नको, आपण जिवंत दाखवू, ठीक आहे. सो ह्याच्यानंतर ती व्हिडिओसुद्धा बघा.
जिवंत
चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या.
बारकी पोरं आहेत एवढी एवढी.
ओके, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.
केली.